Maharashtra व मध्य प्रदेशाच्या सीमेवर असलेल्या धारणी पोलीस स्टेशन हद्दीत मोठ्या तस्करी होत असल्याचे अधूनमधून निदर्शनास येत आहे. अशीच एक गांजा तस्करीबाबतची माहिती धारणी पोलिसांना सूत्रांकडून प्राप्त झाली होती. या माहितीच्या आधारावर धारणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नाक्याजवळ पोलिसांनी सापळा रचून दोन युवकांना गांजा तस्करी करताना रंगेहात पकडलेले आहे. सदर घटनेमुळे परिसरात एकच खळबळ माजलेली आहे. प्राप्त माहितीनुसार अमरावती ते धारणी रस्त्याने येणाऱ्या पल्सर MH 27 AN 0235 या दुचाकीवर दोन युवक तब्बल 42 किलोचा गांजा तस्करी करत होते. ग्रामीण पोलीस अधीक्षक हरिबालाजी एन आणि धारणी पोलीस उपविभागीय अधीक्षक कविता फरतडे तसेच पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी दोन्ही तस्करांना पकडून त्यांच्याजवळून 42 किलो गांजा आणि एक पल्सर मोटरसायकल जप्त केलेली आहे. दोन्ही युवक, ज्यांमध्ये एकाचं नाव अर्पित संजय मालवीय राहणार कवडाझिरी तर दुसरा सय्यद अली सय्यद हासम राहणार धारणी यांच्याविरुद्ध NTDS गुन्हा नोंदवून कारवाई करण्यात आलेली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. सदर कारवाई धारणी पोलीस स्टेशनचे सह पोलीस निरीक्षक प्रशांत गीते, APSI Mangesh Bhoyar व इतर अंमलदार चंद्रशेखर पाठक, आशिष मिटनकर, जगन तेलगोटे, राहुल रेवसकर, वंदना तायडे, चालक संजय मिश्रा यांच्याद्वारे करण्यात आली आहे.
परतवाड्यावरून धारणी येथे दोन युवक मोटरसायकलवरून गांजाची वाहतूक करणार आहे असे आम्हाला गुप्त माहिती मिळालेली होती. त्या अनुषंगाने आम्ही अंदाजे 1600 वाजता दरम्यान APMC नाका धारणी येथे नाकाबंदी दरम्यान नाकाबंदी केलेली असता आम्हाला दोन युवक मोटरसायकलसह अंदाजे 42 किलो गांजासह मिळून आले. आम्ही ते दोन्ही युवक पंचासमक्ष पंचनामा करून ताब्यात घेतलेले असून पुढील कारवाई चालू आहे.
तस्मीन शेखसह सुलेमान मेमन व जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.